आज मला देवाची भांडी घासायची होती, त्यासाठी मी सगळी घरातली भांडी काढली. तर नमस्कार, मी प्रांजली आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. मला मिनी ब्लॉग करायचा होता, त्याच्यामुळं मी शूटिंग अशा प्रकारे केली. तर तो मिनी ब्लॉग होऊ शकला नाही, कारण की पूर्ण इन्फॉर्मेशन त्याच्यात येत नव्हती मिनी ब्लॉगमध्ये. तर हे बघू शकता, माझ्या हाती जे लिक्विड आहे त्याचं नाव आहे धारा लिक्विड. आणि ह्या लिक्विडने हे 43 रुपयाचं लिक्विड आहे, म्हणजे 43 रुपयाचं लिक्विड आहे. आणि हे जे आहे हे भैया पावडर म्हणून आहे, तर हे 30 रुपीजचं भैया पावडर आहे, म्हणजे 30 रुपयाचं भैया पावडर आहे. तर तुम्हाला दोन याचा फरक दाखवते मी. याच्यावर माहिती दिलेली आहे की तुम्ही कशा प्रकारे घासायची, धुवायची, त्याच्यानंतर स्वच्छ करायची आणि किती तासानंतर भांडी क्लीन होणार आहे, तशा प्रकारे माहिती दिलेली आहे. तर मी आधी भैया पावडरने तुम्हाला घासून दाखवते. ही भैया पावडर आहे. आधी मी तो गडवा जो आहे तो ओला केला, त्याच्यानंतर त्याला भैया पावडर लावलं आणि धुवून घेतलं, त्याच्यानंतर पुसून घेतलं. अशा प्रकारे सर्व स्वच्छ भांडी मी धुवून घेतली, भैया पावडर लावून त्याच्यानंतर पुसून घेतलं. असं व्हाईट असं भैया पावडर येतं त्या पॅकमध्ये. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे स्वच्छ आणि क्लीन भांडी लवकर निघतात. भैया पावडरने जास्त आपल्याला त्या भांड्यांवर जोर द्यावा लागत नाही किंवा त्या भांड्यांना खूप घासावं लागत नाही. भांडी ओली करून त्याला जर का भैया पावडर लावलं तर भांडी लगेच स्वच्छ, सुंदर आणि चकाकी आलेली दिसतात. आणि हे जे आहे हे धारा लिक्विड आहे. ही जी मी बॉटल दाखवली होती तुम्हाला 43 रुपयाची, त्यामधलं धारा लिक्विड आहे. हे असं चिकट वगैरे काही नसतं, हाताला लागत नाही, फक्त याचा स्मेल जो आहे तो खूप डार्क असतो. आणि हे भैया भैया पावडरपेक्षा याला थोडासा जोरही जास्त लागते. आणि आपण जेव्हा घासतो त्यावेळेस हाताला आणि त्या भांड्याला ब्लॅक कलरचा असं वरून थर येतो. हे जे व्हाईट क्रीम कलरचं पावडर आहे, बघू शकता तुम्ही, असा ब्लॅक कलरचा थर येतो, तो आपल्याला कापडानं पुसून टाकावा लागतो. आणि भैया पावडरपेक्षा या भांड्यांना, म्हणजे धारा लिक्विडच्या भांड्यांना क्लीन आणि चकाकी थोडी जास्त असते. बघू शकता तुम्ही, हे जे तीन गडवे आहेत त्याच्यापेक्षा मधातला गडवा तो आहे तो भैया पावडरचा आहे आणि सगळ्यात वरचा आणि खालचा जो आहे तो धारा लिक्विडचा आहे. तर अशा प्रकारे भांडी स्वच्छ करण्यासाठी हे दोन पावडर आणि लिक्विड तुम्ही दोन प्रकारे कोणतंही वापरू शकता. भैया पावडरचं पाणी असं येतं आणि धारा लिक्विडने वापरलेला रुमाल किंवा टॉवेल असा होतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर मला कळवा कमेंट्समध्ये.
माझ्या
माझ्या आयडीला जास्तीत जास्त फॉलो करा आणि मला सपोर्ट करा. तर तुम्ही बघू शकता, ही भांडी क्लीन आणि स्वच्छ छान चळकत आहे. तर तुम्हीसुद्धा दोनपैकी एका कोणाचाही उपयोग करून तुमची व देवाची भांडी, घरातील तांब्या पितळीची भांडी चकाकू शकता. तर यासाठी धन्यवाद.